शालेय विद्यार्थ्यांना सांस्कृतिक स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचे कलागुण सादर करण्याला व्यासपीठ उपलब्ध होत असल्याचं मत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंडित सावंत यांनी व्यक्त केलं. गगनबावडा तालुक्यातील केंद्रशाळा मांडुकली इथं केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. शाळांच्या दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांच्या सहली आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू असते. गगनबावडा तालुक्यातील मांडुकली केंद्रशाळेत केंद्रस्तरीय सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आल्या. माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करून स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंडित सावंत, उपाध्यक्षा माधुरी पडवळ, केरबा आंबेकर, संदीप सावंत, स्वाती पडवळ, सविता पडवळ, हंबीरराव पडवळ, केंद्र मुख्याध्यापिका रेखा पाटील, अनिल भस्मे यांची उपस्थिती होती. मांडुकली पंचक्रोशीतील शाळांमधील विद्यार्थ्यांनी कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. स्पर्धेतील विजेत्यांना केंद्रातील मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या उपस्थितीत बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. परीक्षक म्हणून AB Patil, SK Patil यांनी काम पाहिलं. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापिका रेखा पाटील, रामेश्वर विभूते, समिधा पोवार, शरद कांबळे, शिवानी सावंत यांनी परिश्रम घेतले.